सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मन्नासाठी स्तोत्रसंहिता याचा अठ्ठ्याहत्तरावा अध्याय तीन आणि चार वचन या ठिकाणी आपण वाचूया. जे आम्ही ऐकले, जे आम्हाला समजले, जे आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितले ते आम्ही त्यांच्या वंशजापासून गुप्त ठेवणार नाही, तर पुढल्या पिढीला परमेश्वराची सत्कृत्ये, त्याचा पराक्रम आणि त्याने केलेली अद्भुत कृत्ये यांचे वर्णन करू. या ठिकाणी दावीद राजा आम्हा सर्वांना सांगत आहे की परमेश्वराकडून जे आम्ही ऐकलं, परमेश्वराकडून जे सत्यवचन आम्हाला समजलं, आमच्या आईवडिलांनी जे आम्हाला सांगितलं, आमच्या वंशजांनी जे आम्हाला सांगितलं, पिढ्यानपिढ्यांनी जे आम्हाला सांगितलं ते आम्ही वचन, देवाचं वचन गुप्त ठेवणार नाही. तर ते वचन आमच्या आईवडिलांनी जे आम्हाला सांगितलं, जे आम्हाला जे आम्ही ऐकलं, जे आम्हाला समजलं, जे आमच्या आईवडिलांनी आम्हाला सांगितलं आणि जे वंशजांनी आम्हाला सांगितलं ते सत्य वचन आम्ही दुसऱ्या पिढीला, आमच्या पुढल्या पिढीला आम्ही सत्कृत्य, देवाचं सत्कृत्य सांगणार आहे. आम्ही सांगितलं पाहिजे. देवाचा पराक्रम आम्ही सांगितला पाहिजे आणि देवानं आमच्या वंशजासाठी केलेली अद्भुत कृत्ये याचं वर्णन देखील आम्ही शेवटपर्यंत केलं पाहिजे आणि आमच्या पिढीला आम्ही हे सांगितलं पाहिजे. आणि जर आम्ही असं पद्धतीनं जीवन जगणार आहे तर नक्कीच परमेश्वर आमच्या हजारो पिढ्यांवरती दया करणार आहे, कृपा करणार आहे, आम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि त्याद्वारे देवाच्या नावाला धन्यवाद होणार आहे. आणि म्हणून आपण दाविदासारखं जे जे वचन आपण ऐकलेलं आहे त्या पद्धतीनं आपल्या पुढील पिढीला आपण देवाचं वर्णन करूया. आपण प्रार्थना करू. पवित्र देवा, आजचं वचन ज्यांनी ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, सर्वांचं तारण कर, सर्वांना सुखी समाधानी व आनंदी ठेव आणि सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर आणि सर्वांकडून तुझ्या नावाला तू अधिक धन्यवाद करून घे. सर्वांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव, मोठा अनुभव प्रत्येकाला दे आणि प्रत्येकाने तुझं वर्णन जाहीर करावं म्हणून प्रत्येकाचा ताबा तू घे. पुन्हा आणि पुन्हा प्रार्थना करतो बापा, आज दिवसभर तू आमच्या संगती राहा आणि आमची तू काळजी घे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बापा एक आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंती लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन, विनंती देवाला करेन आणि स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन, आमेन.